Bachhu Kadu यांच्या आंदोलनाचा आजचा सातवा दिवस आहे. कडूंच्या अन्नत्याग आंदोलनावर अद्याप तोडगा निघालेला नाहीये. सातव्या दिवशी सुद्धा कडूंचं आंदोलन सुरू आहे. uday Samant आज कडूंची भेट घेणार आहे आणि त्यामुळे कडूंची मनधरणी करण्याचा प्रयत्न uday Samant करणार आहे. त्यामध्ये त्यांना यश येतं का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रहारचे नेते Bachhu Kadu यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी यासह विविध मागण्यांसाठी आंदोलनाचं हत्यार उपसलेलं आहे. अन्नत्याग आंदोलन त्यांचं सुरू आहे. आज त्यांच्या आंदोलनाचा सातवा दिवस आहे. त्यांची प्रकृती खालावलेली आहे, मात्र तरी सुद्धा आपण आंदोलनावर ठामच राहणार असा निर्धार त्यांनी व्यक्त केलेला आहे. त्यामुळे आता येत्या काळामध्ये uday Samant त्यांची भेट घेणार आहेत. त्यांना या संदर्भात त्यांची समजूत काढण्यामध्ये यश येतं का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. काल Chandrashekhar bawankule तिथे गेलेले होते, त्यांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, मुख्यमंत्र्यांशी सुद्धा फोनवरून बोलणं करून दिलं, मात्र त्यातून तोडगा निघाला नाही आणि त्यामुळे सातव्या दिवशी सुद्धा बच्चू कडूंचं आंदोलन सुरू आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध दवाळे. अनिरुद्ध, आपण पाहतोय सातवा दिवस आहे Bachhu Kadu यांच्या आंदोलनाचा, प्रकृती खालावत चाललेली आहे, मात्र ते आपल्या मागण्यांवर आणि आंदोलनावर ठाम आहे. येत्या काळात काय नेमकी पावलं त्यांच्याकडून उचलली जात आहेत आणि तसंच uday Samant सुद्धा आज तिकडे जाणार आहेत, त्यामुळे काय वाटतं कशा पद्धतीने संपूर्ण त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न होईल?
नक्कीच आता जर पाहिलं तर आज Bachhu Kadu यांच्या अन्नत्याग आंदोलनाचा सातवा दिवस आहे. काल महसूल मंत्री Chandrashekhar bawankule हे त्यांच्या उपोषणस्थळी दाखल झाले होते. त्यांनी मुख्यमंत्री यांच्याशी फोनवरून जे आहे ते Bachhu Kadu यांची चर्चा करून दिली. मात्र काही मागण्यांवर Bachhu Kadu अजूनही ठाम आहे आणि त्यामुळं बावनकुळे यांची जी मध्यस्थी आहे ती फेल ठरलेली आहे आणि Bachhu Kadu यांचं अन्नत्याग आंदोलन जे आहे ते अजूनही सुरूच आहे. आजचा सातवा दिवस असल्यानं Bachhu Kadu यांची प्रकृती जी आहे ती मोठ्या प्रमाणात खालावत चाललेली आहे. काल Bachhu Kadu यांना जे आहे ते रक्ताच्या उलट्या झाल्या होत्या आणि आज जे आहे ते आज मोठ्या प्रमाणात प्रकृती जी आहे ती खालावल्याचंही माहिती सध्या मिळते आहे आणि त्यामुळं बच्चू कडूंनी लवकरात लवकर औषधोपचार घ्यावा असा जो आहे ते आव्हान डॉक्टरांनी केलेलं आहे. आज Bachhu Kadu दुपारी 2 वाजता आपली भूमिका जी आहे ती आता ठरवणार आहे आणि आपली काय नेमकी पुढची भूमिका असणार आहे हे जाहीर करणार आहे. त्यामुळे बच्चू कडूंच्या आंदोलनाकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आज राज्यभर जे आहे ते अनेक ठिकाणी आंदोलनं होणार होती, ती आंदोलनं दुपारी 2 वाजेपर्यंत न करण्याचं आवाहन कार्यकर्त्यांना बच्चू कडूंनी केलेलं आहे. आणि त्यामुळं Bachhu Kadu आता आज दुपारी 2 वाजता काय भूमिका घेतात आणि आज जर पाहिलं तर आज पंकजा मुंडे आणि uday Samant हे दोनही मंत्री बच्चू कडूंच्या भेटीसाठी येणार आहे. uday Samant यांच्या भेटीमध्ये या आंदोलनामध्ये तोडगा निघणार असल्याची जी आहे ती शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळं बच्चू कडूच्या आंदोलनावर आज तोडगा निघतो का आणि Bachhu Kadu आज आंदोलन हे सोडवतात का याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे.
Zee 24 Taas.